तयार झालेत आपले अतिशय चविष्ट असे मटार पराठे. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे व्हेजिटेबल पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक वाटी मटार घेतला आहे, एक वाटी मी कोबी कापून घेतलेला आहे, एक बटाटा मी शिजवून घेतला आहे, एक छोटं गाजर आहे आणि हे सगळं मिक्स झालं आहे. धना जिरा पावडर, गरम मसाला, हिंग आणि हळद. आणि हा ओला लसूण आहे, माझ्याकडे पातीचा लसूण होता तो मी कट करून घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपला नेहमीचा लसूण घालू शकता. आणि एक टोमॅटो घेतला आहे आणि आपल्याला पिठं लागणार आहे, तर हे पिठं आहेत. हे आहे बेसन पीठ एक वाटी, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि दोन वाट्या मी मक्याचं पीठ घेतलं आहे. तर आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा या भाज्या आहेत ना, मी चॉपरवरती आधी बारीक करून घेणार. इकडे सगळ्या भाज्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेल्या आहेत. हे बघा, या पद्धतीनं बारीक कट केलेल्या आहेत. आत्ता चवीपुरतं मीठ घालते. मीठ तुम्हाला ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणात वापरा. आणि हळद, हिंग, मसाले घालूया. उकडलेला बटाटा आहे तो मी खिसून घालते. खिसल्यामुळे त्याचं बारीक कण पडतात, म्हणजे गाठी होत नाहीत, त्यामुळे खिसणं गरजेचं आहे. आता हे पीठ मी हाताने मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या घालूया. आपण चॉप केल्या होत्या ना, त्या सगळ्या भाज्या घालूया. एक चमचा तेल घालूया आणि आता लागेल तसं पाणी घालूया आणि पीठ असा घट्ट गोळा मळून घ्यायचा, पातळ करायचं नाही. इकडे मी घेतलाय मिरचीचा ठेचा, जो मी दाखवायला विसरली होती. आणि मी प परातीत पीठ घेतलंय कारण त्यात मला मळायला प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणून परातीमध्ये मळतीये. तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता चवीसाठी. आलं लसूण पेस्टमुळे खूप छान लागतं. आपण लसूण घातलेलाच आहे, पण आलं लसूण पेस्टही घालायची थोडी. इकडे पिठाचा गोळा मस्त घट्ट तयार केलेला आहे. आता मी दहा मिनटं ठेवते. दहा मिनिटानंतर आपण बनवायला सुरुवात करू. आता मी पराठा बनवायला सुरुवात करते. हे बघा, पिठाचा असा छोटा गोळा घ्यायचा, हातावरती करायचा आणि आपण धपाटे धपाटे पण म्हणू शकतो याला, मिक्स भाजीची धपाटे. तर आपण खाली कापड घातलेलं आहे आणि कापडाला पाणी लावून घेतलंय आणि हा गोळा आपण असा हात ठेवायचा, गोल गोळा, आणि हाताने त्याला पसरवायचा गोल गोल गोल. जर तुम्हाला लाटता आला तर तुम्ही लाटू शकता, पण मी असंच बनवते. हे चवीला खूप छान लागतं हाताने बनवलेलं. तर आता आपण हे सगळं असं पसरवून घेऊया.
तुम्हाला जेवढं मोठं किंवा बारीक जाड हवं तसं तुम्ही करू शकता, जाड पातळ. मी मध्यम बनवते आणि फार मोठं नाही केलंय, छोटंच केलंय कारण मी छोटा पॅन ठेवलेला आहे. आता मध्ये मी अशी भोकं पाडते. हे भोकं पाडल्यामुळं काय होतं, मधला भाग छान शेकला जातो, आपण इकडून तेल सोडू शकतो आणि दिसायलाही छान दिसतं. गॅस मी मध्यम आचेवर केलेला आहे. आता आपण हे धपाटं घालून घेऊया. हे बघा, असं कपड्याने उलटायचं, उचलायचं आणि तव्यामध्ये अलगद सोडायचं, बरोबर ते अलगद सुटलं जातं. आता आपण वरून तेल घालूया. खालची बाजू शेकून झालेली आहे, उलटवून घेऊया. हे बघा, खूप छान शेकलेलं आहे आणि चवीला अप्रतिम लागतं. सगळ्या मिक्स भाज्या आहेत आणि आता मटारचा सीझन आहे, मटारपासून वेगवेगळे पदार्थ बनवता येतात. तर आज मी धपाटं किंवा पराठा म्हणू शकतो तो बनवलेला आहे. दोन्ही बाजूनी छान खरपूस शेकून घेतला मी. हे बघा, असं उलटण्याने थोडंसं दाबायचं म्हणजे शेकला जातो. दोन्ही बाजूनी छान शेकलाय. आता काढून घेते. हे बघा, तयार झालाय आपला अतिशय स्वादिष्ट असा आणि दिसायला सुंदर मटार भाजीचा, मटार आणि मिक्स भाजीचा पराठा. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. आपण बाकीचे सगळे याच पद्धतीने बनवणार आहोत. आत्ता याला फक्त मी भोकं नाही पाडलेले. नक्की ट्राय करा. थंडीच्या दिवसातला अतिशय चविष्ट मेनू आहे हा. फ्रेंड्स, कोणताही पदार्थ चविष्ट होण्यासाठी भाजणं, तळणं किंवा शेकणं ही क्रिया अतिशय छान पद्धतीनं झाली पाहिजे. म्हणजे कच्चं राहता कामा नये आणि करपता कामा नये, तर तो पदार्थ चवीला छान लागतो. नक्की.